इंदुरीकर, तुमच्या कीर्तनामध्ये जेव्हा दुसऱ्यांच्या मुलीच्या, दुसऱ्यांच्या घरच्यांच्या आई वडिलांची बदनामी होत होती तेव्हा तुम्हाला काहीच वाटलं नाही. आणि जेव्हा तुम्ही मुलीचा साखरपुडा शाही थाटात साजरा केला, आम्हाला त्याची अडचण काहीच नाहीये. परंतु तुम्ही जेव्हा सांगता ना की साधं लग्न केलं तरी मुलं होतातच, किंवा कुणी वरात काढली, कुणाच्या मुलीच्या ड्रेसवर बोलता, अनेक वेगवेगळ्या गोष्टी बदनामीकारक बोलतात, तेव्हा तुमच्यावर बोललं गेलंय. आणि तुम्हाला जर आता वाटत असेल की तुमच्या घरापर्यंत हे लोक बोलले, तर तुमच्या घरापर्यंत बोलायचा लोकांचा संबंध नव्हता. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या घरावर बोललात तेव्हा तुमच्यापर्यंत हे लोक बोललेले आहेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की आता फेटा ठेवावा आणि हे बंद करावं, तर तो तुमचा डिसिजन आहे. जेव्हा दुसऱ्यांना बोलता तेव्हा तुम्हाला मजा वाटते, तेव्हा तुम्ही हसता, तुम्ही टाळ्या वाजवायला लावता, आणि जेव्हा तुमच्या घरापर्यंत आलं तेव्हा मात्र तुम्हाला वाईट वाटतंय. तुम्हाला कीर्तन करायचंय नाही करायचंय हा तुमचा प्रश्न आहे. शेवटी कीर्तन नसतंच, ती कॉमेडीच असते. त्यामुळे आता कीर्तन बंद करा तुम्हाला जर वाटत असेल तर, आणि कॉमेडी शो सुरू करा.